बारावीनंतर काय करणार हा आत्ताच्या जगातील सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि त्यातले त्यात बारावीनंतर कोणत्या चुका करू नये हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. जर तुम्ही बारावी पूर्ण केली आहे किंवा बारावी करत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, बरोबरच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपल्याला वेळ वाया नाही घालवायचा, त्याच्यामुळे पहिली गोष्ट ती म्हणजे तुम्ही बारावी झाल्यानंतर शिक्षण घेण्यासाठी एखाद्या शहरामध्ये जा, जसं की नागपूर, मुंबई, पुणे यांसारख्या शहरामध्ये तुम्हाला शिक्षण घेण्यासाठी जायचं आहे. आता नागपूर, पुणे, मुंबई, नाशिक हे फक्त उदाहरणासाठी झालं. तुमच्या गावापासून जे पण जवळचं शहर आहे ज्या ठिकाणी तुम्हाला चांगलं शिक्षण मिळू शकतं तिथे तुम्हाला शिक्षणासाठी जायचं आहे. बारावी झाल्यानंतर मुलं सगळ्यात मोठी चूक ही करतात की मुलं घरी राहूनच बारावीच्या नंतर जे पण BSc वगैरे असेल त्याचा अभ्यास करण्यासाठी विचार करतात. आणि जर तुम्ही ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर आपल्याला माहीतच आहे ग्रामीण भागामधील BSc म्हणजेच ग्रॅज्युएशनचे कॉलेज कसे आहेत. तुम्हाला याचा अंदाज याच्यावरून येईल की तुमचे मोठे भाऊ बहीण ज्यांनी ग्रॅज्युएशन हे तुमच्या ग्रामीण भागातील एखाद्या कॉलेजमधून पूर्ण केले असेल तर त्यांना नोकरी मिळाली आहे का नाही याचा तुम्ही सर्वे करा, म्हणजे एकदा विचार करून पहा आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला तुमच्या येथील कॉलेजलाच ॲडमिशन घ्यायचे आहे का बाहेर जाऊन शिक्षण घ्यायचे आहे. नागपूर, पुणे, मुंबई, नाशिक यांसारख्या शहरामध्ये शिक्षण घेण्याचा फायदा असा आहे की या शहरामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर, त्यानंतर शिक्षण आणि त्यानंतर जर बोलायला गेलं तर तुम्हाला नोकरी मिळण्याच्या संधी जास्त आहेत तिथे, तर या गोष्टी सर्व तुम्हाला तिथे पाहायला मिळतात. बरोबरच तुमच्या तिथं शिक्षण झाल्यामुळे तुम्हाला त्या शहराचा एक अंदाज येतो की तुम्हाला कोणत्या क्षेत्रामध्ये नोकरी मिळू शकते, तसं शिक्षण तुम्ही घेऊ शकता. बोलण्याचं तात्पर्य असं नाही की तुम्हाला ग्रामीण भागामध्ये राहून चांगली नोकरी मिळू शकत नाही. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला ग्रामीण भागामध्ये राहून सुद्धा शिक्षण घेऊन सुद्धा चांगली नोकरी मिळू शकते, परंतु त्यासाठी तुमचं गोल म्हणजेच तुम्ही निश्चय तसा केला पाहिजे की तुम्हाला तिथे राहून काय करायचं आहे, कोणता बिझनेस करायचा आहे किंवा जर नोकरी घ्यायची आहे तर त्यासाठी तुम्हाला तिथे राहून काय करणे आहे, करण्याचे गरजेचे आहे, हे सुद्धा तुम्हाला तिथे माहीत असणे गरजेचे आहे. बरोबरच ग्रामीण भागामध्ये तुमचे नातेवाईक, मित्र, तुमचे आईवडील सर्व तिथेच असल्यामुळे नक्की तुम्ही तुमच्या अभ्यासावर किंवा तुम्हाला जे पण करायचं आहे त्यावर तुम्ही फोकस करू शकता का, हे जर तुमच्या मनामध्ये असेल, म्हणजे हे जर तुमच्या डोक्यामध्ये असेल की हे सर्व असून सुद्धा मी माझ्या अभ्यासावर फोकस करू शकतो, तर नक्कीच मित्रांनो तुम्ही तिथे राहून सुद्धा तुमचं शिक्षण पूर्ण करू शकता. परंतु जर तुम्हाला एखाद्या मोठ्या शहरामध्ये जसं की नागपूर, पुणे, मुंबई, नाशिक यांसारख्या शहरामध्ये जाऊन शिकण्याचा तुम्हाला जर शिकण्याची जर संधी मिळत असेल तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला या शहरामध्ये जाऊन शिक्षण घेणे गरजेचे आहे, त्यामुळे तुम्हाला फायदा नक्कीच होईल. मित्रांनो, दुसरी सगळ्यात मोठी चूक जे करतात विद्यार्थी ती म्हणजे मित्रांचा ऐकून एखाद्या कोर्सला ॲडमिशन घेणं. उदाहरण द्यायचं झालं तर एखादा मित्र इंजिनिअरिंग करायला जात आहे, त्याच्यामुळे मी सुद्धा इंजिनिअरिंग करायला जाणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, हे साफ चुकीचं आहे. तुम्हाला तुमची कॅपेबिलिटी माहीत असणे गरजेचे आहे की तुमच्याकडून खरंच इंजिनिअरिंग सारखं 4 वर्षाची डिग्री पूर्ण होऊ शकते का, तरच तुम्ही इंजिनिअरिंग करण्यासाठी जायला पाहिजे. याचा अंदाज तुम्ही 10वी 12वीला किती अभ्यास करत होता, 10वी 12वीला तुमचे पर्सेंटेज कसे होते, तुम्ही 10वी 12वी कशी पास केलेली आहे, कॉपी करून पास नाही केली ना, तर या गोष्टी सर्व तिथे महत्त्वाच्या असतात. इथे सर्वात मोठी गोष्ट ती पाहायला मिळते ती म्हणजे ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांना 10वी 12वीला खूपच चांगले टक्के मिळतात. हे का मिळतात, जर तुम्हाला याचे कारण माहीत असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ज्या विद्यार्थ्यांना चांगले टक्के मिळतात, पर्सेंटेज मिळतात, ते विद्यार्थी 4 वर्षाचे डिग्री कोर्सेस म्हणजेच इंजिनिअरिंग, फार्मसी यांसारखे बरोबरच इतर काही कोर्स करण्यालायक आहेत का नाही हे सुद्धा समजून घेणे गरजेचे आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की या जगामध्ये फक्त इंजिनिअरिंग, फार्मसी किंवा इतर मोठमोठे कोर्स याच्यामध्येच तुमचं करिअर होऊ शकतं असं नाही मित्रांनो. इथे खूप सारे कोर्सेस आहेत ज्यामध्ये सुद्धा तुमचं करिअर होऊ शकतं. त्याच्यामुळे तुमची कॅपेबिलिटी, तुम्ही किती अभ्यास करू शकता, कोणता कोर्स तुमच्याकडून पूर्ण होऊ शकतो, या सर्व गोष्टींचा विचार करूनच तुम्हाला तुमचं 12वी नंतरचा कोर्स सिलेक्ट करणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे कोणत्याही कोर्सला ॲडमिशन घेण्या अगोदर ही गोष्ट तुम्हाला माहीत असणे गरजेचे आहे की कोणता कोर्स करणे गरजेचे आहे, कोणत्या कोर्ससाठी फ्युचरमध्ये जास्त स्कोप असेल, कोणत्या कोर्ससाठी पैसे कमी लागतील, तसेच पैसे जर लागतील तर ते आपली कॅपेबिलिटी आहे का, आपण पैसे भरतो तर आपल्याला नक्कीच नोकरी लागेल का, ह्या सर्व गोष्टींची माहिती घेऊनच तुम्हाला त्या कोर्सला ॲडमिशन घेणे गरजेचे आहे. जर तुम्हाला 12वी नंतर कोणकोणते कोर्स आहेत याविषयीची माहिती पाहिजे असेल तर खाली कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ नक्कीच बनवू. तिसरी पुढची गोष्ट ती म्हणजे तुमचं शिक्षण पूर्ण होईपर्यंत, म्हणजे तुम्ही ज्या पण कोर्सला ॲडमिशन घेतलेला आहे 12वी नंतर, तो कोर्स पूर्ण होण्या अगोदर तुमच्या मनामध्ये, तुमच्या डोक्यामध्ये दोन गोष्टी क्लिअर असणे गरजेचे आहे. ते म्हणजे तो कोर्स केल्यानंतर तुम्हाला बिझनेस करायचा आहे की तो कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला जॉब करायचा आहे. ह्या दोन गोष्टींपैकी एक गोष्ट तुम्हाला ठरवायची आहे तो कोर्स पूर्ण होण्या अगोदर. हे सांगण्यामागचं कारण असं आहे मित्रांनो की खूप साऱ्या विद्यार्थ्यांना बिझनेस करावा असं वाटतं, त्यानंतर ते कोर्स पूर्ण करतात, त्यानंतर स्वतःचा बिझनेस सुरू करतात. बिझनेस 1-2 वर्ष चालतो, नाही चालत, त्यानंतर त्यांचं पुन्हा मन बदलतं आणि त्यांना वाटतं की जॉबच चांगला आहे. त्यानंतर 2 वर्षानंतर ते पुन्हा जॉबला सुरुवात करतात. त्यावेळेस त्यांचा काय झालेला असतो, शिक्षण आणि जॉबच्या मध्ये 2 वर्षाचा गॅप झालेला असतो, त्यामुळे बाहेर जॉब मिळायला सुद्धा प्रॉब्लेम होतात. ह्या सर्व गोष्टी तिथे पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो या गोष्टी तुम्हाला तुमच्या मनामध्ये क्लिअर असणे गरजेचे आहे की तुम्हाला जॉब करायचा आहे की बिझनेस करायचा आहे. तर मित्रांनो या सर्व गोष्टी होत असताना पुढची गोष्ट ही खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे जर तुम्ही 12वी नंतर एखाद्या शहरामध्ये जात असाल, त्यानंतर तुम्ही बिझनेस करायचा का जॉब करायचा ह्या गोष्टी डिसाईड केलेल्या असतील, तुम्हाला इथे एक गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचे आहे, ती म्हणजे तुम्हाला मनी, स्टेटस, हॅपीनेस यामधला फरक ओळखणे खूप गरजेचे आहे. हे सांगण्यामागचं तात्पर्य एकच आहे मित्रांनो, कारण तुम्हाला एखादं मोठं कॉलेज तुम्हाला एखादा कोर्स कंप्लीट करण्यासाठी मदत करू शकतं, परंतु तुम्हाला पैसा कसा कमवायचा हे तुम्हाला ते कॉलेज सुद्धा सांगू शकत नाही. कारण आपली शिक्षण प्रणालीच अशी आहे की तुम्हाला फक्त तिथे शिक्षण म्हणजे पुस्तकी ज्ञान दिलं जातं, परंतु पैसे कसे कमवायचे, तसेच तुम्ही तुमचं समाजामध्ये स्टेटस कसं ठेवला पाहिजे, बरोबरच तुम्ही इन्व्हेस्टमेंट, मनी मॅनेजमेंट कसं असायला हवं, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे शिकवल्या जात नाहीत. या सर्व गोष्टी तुम्हाला स्वतःहून शिकाव्या लागतात आणि या सर्व गोष्टी जेवढ्या लवकर तुम्ही आयुष्यामध्ये शिकाल तेवढा सर्वात जास्त फायदा मित्रांनो तुम्हाला असतो. या ज्या सर्व गोष्टी आहेत म्हणजे मनी, स्टेटस आणि हॅपीनेस, या सर्व गोष्टी जर तुम्हाला तुमच्या ट्वेंटीजमध्ये म्हणजेच तुमच्या वयाच्या 21 ते 30 या वर्षामध्ये जर तुम्हाला समजल्या तर मित्रांनो याचा तुम्हाला सर्वात जास्त फायदा असतो. त्यामुळे मित्रांनो शिक्षण घेत असताना तुम्हाला इतर गोष्टी शिकणे सुद्धा गरजेचे असते आणि त्यासाठी तुम्ही पुस्तकं वाचू शकता किंवा तुम्हाला यूट्यूबवर चांगली माहिती मिळू शकते. इंस्टाग्राम, सध्या सोशल मीडियाच्या जगामध्ये तुम्हाला ही माहिती तुम्हाला कुठूनही आणि कोणत्याही सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला सध्या फ्रीमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला या गोष्टींचा फायदा घेणे खूप गरजेचे आहे. जर तुम्हाला आपल्या चॅनलवर या गोष्टींविषयी माहिती हवी असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो, आपण त्यावर सुद्धा व्हिडिओ नक्की बनवूया. बरोबरच तुम्ही कोणत्या इयत्तेमध्ये शिकत आहात, 12वी झाली आहे का, 12वी पूर्ण करत आहात किंवा इतर कोणकोणत्या इयत्तेमध्ये शिकत आहात ते सुद्धा खाली कमेंटमध्ये सांगा, त्यानुसार आपण व्हिडिओ नक्कीच बनवूया. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशीच माहिती यापुढे सुद्धा आपल्या चॅनलवर मिळत राहील.